नमस्कार. पुस्तक गप्पाच्या आपल्या सिरीजमधल्या आजच्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत मयूर भावे इथे बसलेले आहेत.
नमस्कार.
त्यांच्याचकडून आपण त्यांची ओळख करून घेऊया.
अ, नमस्कार, मी मयूर भावे. मी अ, पत्रकार म्हणून काम करतोय आणि त्याबरोबर लेखक आणि व्याख्याता म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून काम करतोय.
मग हे वाचनाशी तुमचा संबंध कुठे आला? साधारण किती कोणत्या वयापासून तुम्ही वाचायला सुरुवात केलीत आणि त्याचं तुमच्या प्रोफेशनमध्ये तुम्हाला कसा उपयोग झाला?
हां. अ, मला असं वाटतं की वाचन हे आपल्यापैकी प्रत्येकाच्याच जगण्याशी खूप संबंधित असतं आणि जसं आपल्या सगळ्यांचाच एक प्रवास असतो की आपण लहानपणी घरामध्ये खूप पुस्तकं बघत असतो आपल्या आजूबाजूला. अ, आपल्या शाळेमध्ये आपण काही पुस्तकं वाचत असतो. शाळेमध्ये ग्रंथालय असतं, म्हणजे आम- आमच्या वेळेस तरी असायचं <clears throat> चांगलं, आणि तिथे अनेक चांगली पुस्तकं वाचायला मिळायची. तर माझ्या वाचनाचा प्रवास हा असाच पद्धतीने सुरू झाला की मी घरात पुस्तकं चांगली वाचत होतो, शाळेमध्ये चांगली पुस्तकं वाचत होतो. माझ्या वडिलांना खूप वाचनाची आवड होती आणि त्यांनी आमच्या अ, जळगावला म्हणजे आमच्या गावातल्या वाचनालयामध्ये अ, काही वर्ष कामही केलं होतं. त्यामुळे त्यांच्या पुस्तकांची निवडही खूप चांगली होती. त्यामुळे मी लहानपणापासून असं पुस्तकांचा एक संग्रह घरामध्ये पाहत आलो, पुस्तकांचं एक कपाट पाहत आलो आणि मग तिथून अ, सगळा वाचनाचा प्रवास सुरू झाला आणि हळूहळू मग त्याच्यातून आपली स्वतःची आवड निर्माण होणं, आपल्याला कोणता अ, भाग आवडतोय, कोणता जॉनर आवडतोय ते आपण ठरवणं. आणि दोन प्रकारे मला असं वाटतं की माझं वाचन होत गेलं. एक म्हणजे आपली स्वतःची आवड, जे आपल्याला वाचायला आवडतं, आणि दुसरं म्हणजे अ, वक्तृत्व स्पर्धांमध्ये मी खूप भाग घेतला, नंतर व्याख्यानं देत गेलो आणि आता पत्रकार म्हणून काम करत असताना आपल्या कामासाठी, म्हणजे समजा एखाद्या विषयावरचा लेख लिहायचा आहे किंवा एखाद्या विषयावर बोलायचं आहे किंवा एखाद्या विषयावरती अ, कोणाची तरी मुलाखत घ्यायची आहे, तर त्यासाठी करावं लागणारं वाचन, अशा दोन पद्धतीने अ, ते वाचन सुरू झालं आणि अजूनही ते तसं सुरू आहे. पण या दोन्ही पद्धतीत काम करण्याचा किंवा वाचण्याचा आनंद असा आहे की आपल्याला जे आवडतं तेही वाचायला मिळतं आणि <clears throat> एखाद्या वेळी एखादा विषय कामाच्या निमित्ताने समोर येतो आणि मग त्यातून अ, काहीतरी नवीन माहिती मिळते आणि मग आपलं वाचन त्या दृष्टीने अधिक व्हायला लागतं.
दोन्ही पद्धतीने वाचायचं असं तुम्ही म्हणलात, मग दोन्ही पद्धतीने वाचायचे जॉनराज वेगळे असतात किंवा पुस्तकं वेगळे असतात?
हो. हो, नक्कीच. कारण की कसं होतं, म्हणजे जेव्हा आपण स्वांत सुखाय वाचत जातो तेव्हा बऱ्याचदा आपण एखाद्या लेखकामध्ये अडकण्याचा खूप संभव असतो. म्हणजे मी धोका असं म्हणणार नाही, पण आपण तिथे थांबतो. म्हणजे अनेक लोक असे असतात की वपू काळेंसारखा एखादा लेखक आहे की ज्याचं प्रचंड गारूड तुमच्या मनावर असतं, पन्नास साठ त्यांचे कथासंग्रह आहेत किंवा पु ल देशपांडेंसारखा, तर लोक ते वाचतात. आता एका पाठोपाठ एक तशी पुस्तकं वाचणं हे चुकीचं आहे का, तर अजिबातच नाही. फक्त त्यामध्ये एक छोटी गोष्ट अशी होते की मग आपण इतरत्र बघत नाही कुठे दुसरीकडे, आपलं लक्ष दुसरीकडे जात नाही आणि मग कुठेतरी आपण तिथे थांबतो. आपला वाचनाचा प्रवास आणि माणूस म्हणून घडण्याचा प्रवास सुद्धा तिथे थांबतो. तर असं न होता आपण जर एक पुस्तक आपल्या आवडीचं आणि एक पुस्तक थोडंसं इतर लोक काय वाचताय किंवा आपण काय काम करतोय किंवा काय वाचलं पाहिजे अशा पद्धतीने जर आपण निवडलं ना, तर मग आपलं वाचन कुठेतरी बॅलन्स होतं असं मला वाटतं.
अगदी बरोबर. आपल्या दर्शकांना पण ही एक चांगली टीप मिळाली वाचनासंदर्भातली.
हां. हो.
मग या दोन्ही प्रकारांमधली एक स्वांत सुखाय आणि एक रिकमेंडेशन्स म्हणा किंवा दुसऱ्याने सांगितलं अशी तुमची सगळ्यात आवडती पुस्तकं कोणती?
हां, म्हणजे जेव्हा वाचनाचा प्रवास सुरू झाला तेव्हा सामान्यतः असं होतं की आपल्याकडे, म्हणजे तुम्ही आजही पाहिलं असेल तर आजही तू काय वाचतो असं म्हटल्यानंतर बऱ्याचदा तरुण मुलांमध्ये सुरुवातीला अजूनही काही ठराविक कादंबऱ्यांचीच नावं घेतली जातात, ज्यात श्रीमान योगी असेल, पानिपत असेल, स्वामी असेल किंवा नासा इनामदारांच्या कादंबऱ्या असतील, पु ल असतील, वपू असतील, प्रवीण दवणे असतील किंवा शिवाजीराव भोसलेंची काही पुस्तकं असतील किंवा रत्नाकर मतकरी, नारायण धारप. तर ही जी एक ज्याला आपण क्लासिक म्हणतो किंवा ज्याचं प्रचंड गारूड आहे लोकांच्या, वाचकांच्या मनावरती, तर असाच प्रवास बऱ्यापैकी लोकांचा होतो. माझाही प्रवास काहीसा असा झाला की श्रीमान योगी ही मी माझ्या आयुष्यातली वाचलेली एक मोठं पुस्तक किंवा कादंबरी जेव्हा मी सातव्या आठवीत असेल, आणि तिथून मग सुरुवात झाली. मग जे आवडत, जे मिळत गेलं, जे आवडत गेलं ते हळूहळू आपली स्वतःची टेस्ट त्यातली डेव्हलप होत जाते आणि ते कळत गेलं. आणि कामाच्या निमित्ताने म्हणून जसं आता स्वातंत्र्यवीर सावरकरांवर व्याख्यानं देताना किंवा बोलताना मग त्यांचा एक अभ्यास करणं वेगळं, किंवा विवेकानंद हा विषय मला स्वतःला फार आवडतो, त्यातून आपल्याला आपल्या जगण्यातल्या अनेक प्रश्नांची उत्तरं मिळतात, तर त्यांच्या पुस्तकांचं वाचन करणं किंवा ओशो असतील किंवा समर्थ असतील किंवा माऊलींची ज्ञानेश्वरी अधूनमधून बघणं, तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना या आपल्याला आपल्या कामातही मदत करतात आणि आपल्या स्वांत सुखाय जगण्यातही त्या अनेक गोष्टींचा आपल्याला उकल करून देत असतात असं मला वाटतं. आणि त्यामुळे या दोन्ही पद्धतीने जर वाचत राहिलो आपण तर सोप्या होतात गोष्टी.
खरं. आज तुम्ही जे पुस्तक आणलंय कवी ग्रेसांचं चर्च बेल, त्याच्याबद्दल आम्हाला काहीतरी सांगा.
होय. हां, ग्रेसांच्या म्हणजे पुस्तकाबद्दल तर सांगेनच, पण एकूणच ग्रेसांच्या शैलीबद्दल किंवा ग्रेसांच्या लेखनाबद्दल जर बोलायचं झालं तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ग्रेसांच्याबद्दल दोनच शक्यता असतात. एक असा वर्ग असतो की ज्याला ग्रेस प्रचंड आवडतात, म्हणजे त्याचे अर्थ लागले नाही लागले तरी त्यांनी काय लिहिलं आहे हे उकलून काढण्यामागे त्या लोकांचा एक खूप मोठा भर असतो किंवा त्याचा ते प्रयत्न करत असतात त्यांच्या पद्धतीने. आणि एक वर्ग असा असतो की ज्याला काहीच कळत नाही, तो सरळ असं म्हणतो की नाही आम्हाला ते कळत नाही, आम्हाला ते झेपत नाही, आमच्यापर्यंत ते पोहोचत नाही. आणि मग तो थोडं असं मग कडेकडेने जात असतो, थोडं लांबून जात असतो. तर हे असं आहे की हे टोकाचं आहे. म्हणजे एक तर तुम्हाला ग्रेस खूप आवडू शकतात किंवा आवडत नाही, आणि याचं कारण हे त्यांच्या व्यक्तिमत्वात पण होतं आणि त्यांच्या लिखाणामध्ये पण होतं. म्हणजे एक लिरिकल ॲटिट्यूड हा जो त्यांच्या लिखाणातही जाणवायचा आणि त्यांच्या व्यक्तिमत्वातही जाणवायचा, तो अगदी सहजपणे होता की त्यांचं बोलणं, त्यांचं एकूणच म्हणजे आपण त्यांचे फोटो पाहिले आज जे उपलब्ध आहेत ते, किंवा यूट्यूबवर त्यांची काही भाषणं आहेत ती जरी ऐकली तरी म्हणजे ही ज्या ही जी त्यांच्या लिखाणातली गूढता आहे किंवा ही जी त्यांच्या लिखाणातली थोडी दुर्बोधता आहे किंवा एकूणच त्यांच्या लिखाणामध्ये एकातून पटकन दुसरी गोष्ट नाही उमगत, तर हे काही फक्त त्यांच्या लिखाणाबद्दल होतं असं नाही, ते त्यांच्या व्यक्तिमत्वातच होतं आणि ते त्यांच्या व्यक्तिमत्वात होतं म्हणून ते त्यांच्या लिखाणात आलं. म्हणजे ते स्वतः असं म्हणायचे की दुर्बोधतेची बेसरबिंदी ही माझ्या कवितेला जन्मतःच लागलेली आहे आणि क्रिएटिव्हिटी is my life असा एक त्यांचा हे होता. आणि त्याच दुर्बोधे दुर्बोधतेबद्दल बोलताना ते एक वाक्य फार सुंदर म्हणाले होते की कठीण सांगितलं तर लोक म्हणतात की दुर्बोध केलं म्हणून, आणि सोपं सांगितलं तर म्हणतात की हे काय सांगितलं हे आम्हाला माहितीच आहे, मग सांगायचं काय. तर तात्पर्य हे की या सगळ्यामध्ये ते दुर्बोध आहे का, तर नक्कीच आहे. पण मला असं वाटतं की आपण जेव्हा कुठल्याही एखाद्या घनदाट जंगलामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्याला हे माहीतच असतं की ते दुर्बोध आहे. मग तिथून पुढे जाताना आपल्याला जेव्हा एखादी नदी लागते अचानकपणे, एखादा फुलांचा ताटवा दिसतो, एखादा डोंगर दिसून जातो जो आपल्याला बाहेरून नाही दिसलाय, किंवा एखादे वेगळेच पक्षी दिसतात, एखादं फुलपाखरू आपल्याला स्पर्शून जातं, हेच सगळं ग्रेसांच्या कवितेतही होतं. आणि मग त्या अनवट वाटेवरून चालताना एखादा काटा पायात रुतला जाऊ शकतो, एखादा ओरखडा अंगावर एखाद्या फांदीचा बसू शकतो, तर ते होणार आहे. कारण ते गवत हे आपल्या किंवा ती झुडपं ही आपल्या गॅलरीत लावलेल्या झुडपांसारखी नीट कातरून ठेवलेली नाही आहे, ती तशीच आहे. मग त्याचा तसा स्वीकार करून त्यातून आपल्याला काय मिळतं हे बघायचं की फक्त ते दुर्बोध आहे म्हणून ते बाजूला ठेवायचं, हा शेवटी आपला चॉईस आहे. आणि त्याला जर आपण उकलत गेलो आपल्या पद्धतीने तर मला असं वाटतं नक्कीच सापडतं. आणि कविता ही शेवटी अशीच आहे ना, म्हणजे आपल्याकडे असावा सुंदर चॉकलेटचा बंगलासारखी एखादी सुंदर कविता पण आहे आणि भंगू दे काठिण्य माझे, आम्ल जाऊ दे या मनीचे यासारखी किंवा भावनेला येऊ दे गा शास्त्रकाट्याची कसोटी म्हणणारे मर्ढेकर पण आहेत. सो या दोन बिंदूंना जोडणारी दोन्ही प्रकारच्या कविता आपल्याकडे असताना फक्त दुर्बोध म्हणून आपण ग्रेसांना बाजूला ठेवणं किंवा बाजूला सारणं हे मला तरी व्यक्तिशः तेवढं पटत नाही. उलट जेवढं आपण त्यात अधिकाधिक पुढे जाऊ, जेवढं आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न करू, तेवढं कदाचित आपल्याला आपल्या विचारांना एक वेगळं खाद्य मिळेल. आणि चर्चबेलबद्दल जर बोलायचं झालं तर चर्चबेल हा ललित संग्रह आहे. म्हणजे मी मुद्दाम ललित संग्रह घेतला कारण की ग्रेसांच्या कविता समजून घ्यायच्या असतील तर मला असं वाटतं की त्यांचं ललित आधी समजून घेतलं पाहिजे, कारण त्यांचं ललित हे पण तितकंच काव्यात्मक आहे. त्यांच्या ललिताला पण ती प्रतिमांची, रूपकांची, उपमांची एक इतकी मोठी झालर आहे की ते ललित जर मध्ये आपण थांबून किंवा एखाद्या सादरीकरणातल्या एखाद्या ताकदीच्या माणसाने जर ते ठरवून सादर केलं तर कदाचित ती कविता वाटेल, इतक्या ताकदीचं ते ललित आहे. त्यामुळे ते ललित जर आपण वाचलं आणि समजून घेतलं तर त्यांची कविता वाचणं सोपं होतं. आणि ग्रेस स्वतःच्या कवितेबद्दल फार कमी बोलले, म्हणजे त्यांच्या मुलाखतींमध्ये किंवा त्यांच्या भाषणांमध्ये आणि प्रत्यक्ष त्यांना जे भेटले ते लोक पण अशा आठवणी सांगतात की ते त्यांच्या कवितेबद्दल फार कमी बोलायचे, पण मग ते त्यांच्या कवितेत जिथे कुठे बोलले ती जागा हे त्यांचे ललित संग्रह आहे की थोड्या काही का होईना कुठेतरी एखादी ओळ येऊन जाते आणि मग त्याचा काय अर्थ लागतो किंवा ग्रेसांना त्याचा काय अर्थ अपेक्षित होता हे त्या याच्यामध्ये आपल्याला कळतं. तर चर्चबेल हा त्यांचा तसं म्हटलं तर खूप छोटा ललित लेख संग्रह आहे, शंभर एकशे वीस पानांचा, पण त्याच्यामध्ये त्यांनी जे विषय घेतले ते अगदी आईपासून तुकाराम ज्ञानेश्वरांपासून पुभा भावेंपर्यंत किंवा थंडी किंवा अशा कुठलेही म्हणजे ज्याला कुठलंही बंधन नाही. आणि ललित विषय जरी असला तरी आपल्या डोळ्यासमोर त्याची एक फ्रेम असते. कुठलाही विषय जेव्हा म्हणजे घर असा विषय समजा आपण घेतला तर साधारणपणे घर, घरातल्या आठवणी, माणसं, त्या घराची रचना, बांधणी हे आपल्या डोळ्यासमोर पटपट येतात पाच सहा घटक. पण याच्या पलीकडे जाऊन ग्रेस आपल्याला घराबद्दल असं काहीतरी सांगतात की जे आपल्या कदाचित कधीही डोक्यात आलेलं नाही. आपण ते अनुभवतोय सगळेजण, पण आपण ते व्यक्त करू शकलेलो नाही. आणि हे जी ही जी त्यांची व्यक्त करण्याची ताकद आहे, तर ते मी महाकवी दुःखाचा असं ते म्हणायचे, तर दुःख किंवा संध्याकाळच्या कवितांमधली उदासीनता, तर याबद्दल पण ते स्वतः बोललेले आहे की I born with the depression and I will die along with the depression. तर हे त्यांचं जे डिप्रेशन आहे ना, ते डिप्रेशन कदाचित त्यातून बाहेर आलेलं आहे, पण ते डिप्रेशन हे टोकाचं निराश करत नाही आपल्याला. ते आपल्याला अशी एखादी जागा दाखवतं की दुःख कसं मखमली होऊ शकतं, दुःख कसं राजवरखी होऊ शकतं, दुःखातून सुखाची उकल कशी करता येऊ शकते, किंवा दुःख हे मुळात कसं स्थिर आहे आणि सुख हा कसा बुडबुडा आहे, हे दाखवण्याची जी त्यांची एक पद्धत आहे ती कदाचित आपल्याला म्हणजे त्याकडे कदाचित आपण दुर्बोधता म्हणून बघू शकतो, पण मूलतः त्यांच्या कवितेमध्ये खूप दुर्बोधता आहे आणि काही कळत नाहीच असं अजिबात नाही. आणि शेवटी ही कविता आहे, म्हणजे दोन अधिक एक हे जर तीन होत असतील तर पाच वजा दोन हे पण तीन होऊ शकतात. इतकं साधं आहे ते. फक्त आपण एका पद्धतीने पुढे जातो, त्यामुळे मग आपल्याला इतर कुठलेही कंगोरे लक्षात येत नाही. ते कंगोरे त्यांनी त्यांच्या कवितांमध्ये मांडलेले आहेत आणि ललित लेखामध्ये सुद्धा.
अगदी. आणि आपण जसं म्हणलो की ते म्हणायचं की मी डिप्रेशनमध्ये, तर कदाचित तेच डिप्रेशन ही त्यांची लिहिण्याची शक्ती पण असू शकते.
हो, अगदी अगदीच बरोबर. आणि त्यांनी ते बऱ्याचदा असं म्हटलेलं आहे की मी ज्या म्हणजे त्यांनी जी उदासीनता अनुभवली संध्याकाळच्या कविता लिहित असताना, किंवा त्यांना जे एक अनामिक भय होतं, किंवा एखाद्या गोष्टीवर टिप्पणी करण्याची एक त्यांची खूप वेगळी हे होती, वेगळी पद्धत होती, वेगळी सवय होती. म्हणजे चालणे वृत्तात माझे, बोलणे वृत्तापरी असं ते म्हणायचे. तर हे सगळं जे काही आहे हे याची गोळाबेरीज म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्व होतं आणि त्यामुळे त्यांची कविता ही त्यांच्या व्यक्तिमत्वापासून वेगळी करता येत नाही. सामान्यतः आपण आपल्या बाजूला आजूबाजूला जी अनेक लिहिणारी माणसं बघतो त्यांचं लिखाण वेगळं असतं आणि बऱ्याचदा त्यांचं वागणं वेगळं असतं. त्यामुळे प्रश्न पडतात की अरे हे असं कसं, लिखाणात तर इतकं छान आहे किंवा लिखाणात इतकं अस्ताव्यस्त आहे पण प्रत्यक्षात हा माणूस छान आहे, किंवा लिखाण छान आहे पण प्रत्यक्षात खूप अस्ताव्यस्त आहे. पण ग्रेस तसे नव्हते. ते लिखाणात जितके असे टोकाचे इकडून तिकडे जाणारे होते किंवा इतकं ते दोलायमान होतं सगळं, तसेच ते प्रत्यक्षातही होते. म्हणजे ग्रेसांच्या पुस्तकांची ज्यांनी कव्हर केली आहे सगळी किंवा आतली चित्र केली आहे, ती शुभा गोखले चित्रकार माझी मैत्रीण आहे, तिने एक किस्सा असा सांगितला होता की जेव्हा त्यांची पहिली भेट झाली तेव्हा अर्थात स्मार्टफोन नव्हते किंवा कुठल्याही पद्धतीने माणसाचं चित्र पटकन कळायचं नाही, पत्रांद्वारे संवाद व्हायचा. तर ती मला म्हणाली की जेव्हा आम्ही पहिल्यांदा भेटलो तेव्हा मी त्यांना विचारलं होतं की फोनवर म्हणजे दूरध्वनीवरून बोलताना की आपण ओळखणार कसं एकमेकांना, कारण ग्रेसांचे फोटो फारच आजही काही खूप उपलब्ध नाही आहे, तेव्हा ते अजूनच कमी होते. तर ते मिश्किलपणे असं म्हणाले होते की या या ठिकाणी आपण भेटू आणि तिथे भिकारी आणि दरोडेखोर या दोघांशी साधर्म्य असलेला मधला कॅटेगरीतला जो माणूस उभा असेल तो मी असेल. तर हे त्यांच्या फक्त लिखाणात होतं असं नाही, तर ते त्यांच्या एकूणच बोलण्यातही होतं आणि ते त्यांच्या व्यक्तिमत्वात होतं, तो त्यांच्या व्यक्तिमत्वाचा भाग होता आणि म्हणून ते त्यांच्या लिखाणामध्ये आलं होतं आणि त्यामुळे ती कविता तशीच पुढे येत गेली.
अगदी. मग या चर्चवेल पुस्तकाशी निगडीत तुमच्या काही आठवणी?
हां, म्हणजे याच्यामधले मला आवडलेले दोन चांगले लेख म्हणजे एक आकांताचे देणे असा आहे की ज्याच्यात त्यांनी ज्ञानेश्वर आणि तुकारामांच्या एकूणच तत्वज्ञानाविषयी किंवा लिखाणाविषयी भाष्य केलेलं आहे. आणि घर नावाचा एक लेख आहे, त्याच्यामध्ये त्यांनी काही असं काही चिंतन मांडलंय की जे सामान्यतः आपण पटकन करत नाही, जरी घर विषय घेतला तरी. आणि इतरही अनेक लेख आहे. पुभा भावेंवरचा एक लेख आहे की पुभा भावेंची आणि त्यांची भेट कशी झाली, वसंत बापटांवरचा एक लेख आहे, त्वचा आणि तंतू नावाचा एक लेख आहे की ज्याच्यामध्ये आपली एकूणच विचार प्रक्रिया कशी असते, आपण कुठपर्यंत आत खोल जाऊ शकतो आणि कुठपर्यंत जायला हवं, हे सगळं त्या लेखातून त्यांनी उलगडून सांगितलेलं आहे.
आपण इतका वेळ म्हणजे मागची काही मिनिटं आपण ग्रेसांवर बोलतोय आणि त्यांची एखादी कविता न ऐकवल्याशिवाय आपण हा एपिसोड थांबवू शकत नाही.
हां, बरोबर.
त्याच्यामुळे याचा शेवट आपण ग्रेसांच्या एखाद्या कवितेने करूया.
नक्की नक्की. ग्रेसांच्या ग्रेसांचे सगळेच कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. म्हणजे संध्याकाळच्या कविता हा त्यांचा पहिला काव्यसंग्रह होता जो प्रकाशित झाला. त्यानंतर चंद्रमाधवीचे प्रदेश आहे किंवा सांध्यपर्वातील वैष्णवी आहे, राजपुत्र आणि डार्लिंग आहे, असे काव्यसंग्रह आहे. आणि त्यातून अनेक कविता या प्रसिद्ध पण आहेत. अनेक कवितांची गाणीसुद्धा झाली आहे की जसं भय इथले संपत नाही आहे. तर मी मुद्दाम एक थोडी वेगळी कविता घेतली आहे की सांध्यपर्वातील वैष्णवी हा जो त्यांचा काव्यसंग्रह आहे, यातली याच शीर्षकाची जी कविता आहे ती खरं मूळ कविता खूप मोठी आहे, दहा बारा कडव्यांची कविता आहे, पण त्यातली काही कडवी आपण ऐकू आणि मला असं वाटतं की या एपिसोडचा शेवट हा त्या नोटवरती झाला पाहिजे.
अगदी.
तर बघूया. सांध्यपर्वातील वैष्णवी. हिऱ्यांच्या झळाळीतले स्वप्न सांधून संध्या कुलातून येता घरी, मेघांप्रमाणे निनादे निनादे फुलांच्या घड्यातूनही ओसरी. घरांच्या किनाऱ्यातल्या वैभवाच्या खुडाव्यात झंकारलेल्या व्यथा, घरांच्या किनाऱ्यातल्या वैभवाच्या खुडाव्यात झंकारलेल्या व्यथा, पहाडात दडणार नाही कधीही पहाडातल्या दरीची कथा. ढळे अंतरिक्षातली भिंत भगवी, जसा पान गळीत तला गारवा, या अंगणातील सूर्यास्त झाकून पंखात घेतो जसा पारवा. गावावरी दीर्घ मायेप्रमाणे, म्हणजे अनेक शब्दांना खूप वेगळी विशेषणं ग्रेसांनी दिली आणि हे मला वाटतं त्यांचं वैशिष्ट्य होतं. म्हणजे आता माया या शब्दाला पटकन आपल्या डोळ्यासमोर येणारं विशेषण म्हणजे गूढ आहे किंवा खोल आहे, पण ते दीर्घ असं विशेषण वापरतात. तर गावावरी दीर्घ मायेप्रमाणे ढगांची उभी ठाकली सावली, संध्येतल्या कस्तुरीच्या कलाने मृगांची कुणी मांडली कुंडली. तर हे जे हे जे त्यांचं एक एखाद्या गोष्टीकडे खूप वेगळ्या पद्धतीने बघणं आहे, हे बघणं मला खूप भावतं भावलं आणि यामुळेच या सगळ्याची गोळाबेरीज होऊन मोहमयी ग्रेस या एका कार्यक्रमाची पुढे निर्मिती झाली. ते या सगळ्याचंच फलित होतं. कारण की जे आपल्याला वाटतं, जे आपल्याला भावतं, कारण की प्रत्येक वेळी कवीला जे वाटतं तोच अर्थ आपण घेतला पाहिजे असं कविता समजून घेण्यापुरतं कदाचित आवश्यक असेल किंवा गरजेचं असेल, पण ती कविता जर मला अनुभवायची असेल तर प्रत्येक वेळी फक्त तेवढा एकच अर्थ घेतला पाहिजे असं मला वाटत नाही. ती कविता कविता म्हणून जे जे काय बोलते ते सगळं आपण अनुभवलं पाहिजे. कारण एक फार सुंदर वाक्य आहे की the poetry it is not the thing said, it is the way of saying it. त्यामुळे तुम्ही कशा पद्धतीने ती गोष्ट मांडता याला खूप महत्त्व आहे.
अगदी आपण याच ओळींवर आपल्या आजच्या एपिसोडची सांगता करूया.
नक्की.
तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात त्याच्याबद्दल मनपूर्वक आभार.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.